हॅलो हॅलो, बघा आमची बिका किती छान रेडी झाली Christmas साठी आणि आम्ही चाललोय. हो हो, सगळ्यांना दाखवते ना तू किती छान रेडी झालीये. हो, आणि आता आम्ही सगळेजण चाललोय Christmas market बघायला. हो, चला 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 चला.
सँटाची हॅट घेऊ का सोबत? Canada photo.
बाबू, खूप सारे फोटो काढायचे ना आपल्याला, खूप सारे फोटो काढणार ना तू आज? शांतासोबत फोटो काढायचे तुला? काढते.
लहान पोरांना ना सोबत घेऊन जाणं खरंच इझी नसतं.
It was
आता आपण ऑलमोस्ट toronto डाऊनटाऊनला येऊन पोहोचलोय.
Cold, all I didn't notice.
आणि ही आहे Canada तली double Decker go train.
You should, in your imagination. He throws in all the public funds just drawn from the bank by the treasurer.
कसं बिल्डिंगला बिल्डिंग काय आपल्या इकडे सारखं.
आत्ता आपण जिथे चाललोय ना, ते आहे toronto city हॉलच्या एक्झॅक्ट समोर. इथे ना नेहमीच काही ना काहीतरी चालू असतं. आणि हा ना एक ओपन पब्लिक स्क्वेअर आहे. आणि हा स्पॉट ना toronto डाऊनटाऊन मध्ये आहे. जाताना, सिटीमधून जाताना हे काही व्ह्यू दिसतो ना आपल्याला, तो एक नंबर असतो. मला ते पाहायला खूप आवडतं. आणि त्यातल्या त्यात इथे अंडरग्राऊंड पार्किंग पण आहे.
बघा आम्ही कशी तयार झालोय. मस्त जॅकेट, शूज, हातात पण हात मोजे. वाव, ये तो दाखव, तो दाखव. हे बघ, हातात हात मोजे. वाव, चला आता चला.
Proper Eskimo baby.
आम्ही बघा सगळे कसे एस्किमोज सारखे एवढे डबल डबल जॅकेट घालून रेडी झालोय.
तर हे आहे Nathan Phillips Square. हिवाळ्यात इथे यायचं स्पेशल कारण म्हणजे इथलं असणारं हे स्केटिंगचं रिंक, टिमटिमणाऱ्या लाईट्स आणि एक भल्लं मोठं Christmas ट्री. खूप सारे लोक इथे स्केटिंग करायलाच येतात. आणि इथलं सगळ्यात आयकॉनिक आहे ते म्हणजे हे toronto लिहिलेलं साईन. कोणीही इथे आलं तरीही फोटो काढल्याशिवाय काही जाणार नाही, मग डे असो किंवा नाईट. अगदी इंस्टाग्राम वर्दी प्लेस आहे ही. आणि समरमध्ये याच ठिकाणी फाउंटन लावलेले असतात, लोक येतात, बसतात, चिल करतात. आणि विंटरमध्ये मात्र स्नो, लाईट्स आणि फेस्टिवल वाईब.
इथून आजूबाजूचा व्ह्यूही खूप छान दिसतो. मला हे ठिकाण फार आवडतं, कारण तिथे तुम्हाला तिकीट लागत नाही. तुम्ही कधीही येऊन इथे बसून एन्जॉय करू शकता. काय रे करतायत सगळे पिका, बघ बघ बघ, सगळेजण मस्त स्केटिंग करतायत. इथे आल्यावरती ना मला नेहमीच जत्रेचा फील येतो आणि टोरंटोमध्ये पहिल्यांदा येणाऱ्यासाठी तर हा मस्ट व्हिजिट स्पॉट आहे. आणि इथल्या लोकलसाठी ही अशी प्लेस आहे जिथे नेहमी यावंसं वाटतं. आता ना चला आपण त्या क्रिसमस ट्रीपाशी जाऊन ना थोडे फोटोज आणि व्हिडिओज काढूयात. या बघा किती टिमटिमणाऱ्या छान लाईट्स लावल्यात ना. मला वाटतं रात्र झाली ना की ते अजून छान दिसतील. क्रिसमस ट्री पण किती सुंदर सजवलंय. Happy Christmas. जर तुमच्याकडे स्केटिंगचं साहित्य नसेल आणि तरीही तुम्हाला स्केटिंग करायचं आहे तर तुम्ही इथे नक्की करू शकता, कारण इथे ते तुम्हाला रेंटवर मिळतं आणि बरेच लोक तेच करतात. अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेच इथे स्केटिंग करतात. बाहेर फार थंडी होती, पण आम्ही थोडा वेळ थांबून पिकाला सगळीकडे फिरवून दाखवलं आणि थोडासा डान्स पण केला. आई स्टार्टिंगला थोडीशी लाजत होती म्हणून ती काही डान्स करत नव्हती, पण तरीही मी तिला माझ्यासोबत थोडा का होईना डान्स करायला लावला. आणि आता इथून आम्ही जाणार आहोत स्कारबोरोला. आमच्या घराच्या जवळच आहे ते. तिथे खूप छान घर सजवलंय कोणीतरी क्रिसमससाठी, ते पाहायला जायचंय. हे बघा मंडळी, ही आहेत ती घरं. इतकी सुंदर सजवली आहेत ना लाईट्सने. आता ती आम्ही उतरून तुम्हाला दाखवतोच. खरंच इथे काही लोक फार हौशी असतात डेकोरेशन करण्यासाठी.
हो, किती सुंदर डेकोरेशन आहे. बघ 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 बघ. हो, किती सुंदर घर सजवलेत बघ.
मला तर हे डेकोरेशन पाहून फार नवल वाटतं. किती मेहनत लागत असेल हे सगळ्या लाईट्स, हे सगळं डेकोरेशन करायला. कुठे सँटा ठेवायचा, कुठे रेनडियर ठेवायचा, कुठे स्नोमॅन ठेवायचा, या लाईट्स कशा लावायच्या. आणि हे फक्त त्या घरासाठी नसतं, तर येणारे जाणारे सगळ्यांसाठी असतं. कोणीही तिथे थांबून फोटो काढू शकतो, व्हिडिओ काढू शकतो. काही काही घरांमध्ये तर म्युझिक सुद्धा असतं, म्हणजे ते म्युझिक सोबत लाईट्स ब्लिंक होतात. लहान मोठे सगळेच हे डेकोरेशन पाहून खूप खुश होतात. ख्रिसमसचा पूर्ण फील येतो इथे. मला कमेंट करून सांगायला विसरू नका कसं वाटलं तुम्हाला हे डेकोरेशन. मला तर जाम आवडलं बुवा. थंडी फार होती म्हणून पिकूला आणि आईला काही बाहेर आणलं नाही आम्ही गाडीच्या. त्या दोघी गाडीत बसूनच हे सगळं डेकोरेशन बघत होत्या. आम्ही दोघी जण आलो, मस्त मस्त फोटोज काढले, छान छान व्हिडिओज काढले.
आणि मध्येच आम्ही ना थोडी लास्ट मिनिट शॉपिंग करायला आलो, कारण मला हॉट चॉकलेट प्यायचं होतं. काय केक आणला? केक आणला आपण. हो, Christmas साठी केक आणला ना बाबू आपण. हो हो,
काय बोला ते काय नाही.
सांगती, केक दाखवते बघ ना ती कशी.
आडू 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 सांगा ते.
मग केक दाखवती ग. आजचा आमच्या ख्रिसमस इव्हिनिंगचा प्लॅन आहे फ्राईज बर्गर बनवणार आहोत आम्ही आणि हॉट चॉकलेट. आणि आमचं डिनर रेडी आहे. आज डिनर बनवलंय तुषारने, Christmas dinner. आणि आमची पिका काय खाते? काय खाते बाबू? डाळ भातू आणि स्ट्रॉबेरी,
मिक्स व्हेजिटेबल भात आहे. नुसता डाळ भात नाही, मिक्स व्हेजिटेबल्स आहे.
मिक्स व्हेजिटेबल डाळ भात.
त्याच्यात मिक्स व्हेजिटेबल आहे, त्याच्यात शेंगा आहेत.
वा. आणि आता आम्ही जेवायला तयार आहोत. त्याच्यानंतर आम्ही बनवणार आहोत हॉट चॉकलेट आणि कपकेक्स, क्रिसमसचे कपकेक्स. हे बघा, loaded burger, fully loaded burger आहे हा.
हसतोय आम्ही तिथून खाऊन. Veera, Veera, ए ए.
कसं झालं बर्गर? मस्त झालता. ये.
ये cheers with the hot chocolate with marshmallow. Marshmallow बनवलेत आम्ही. ये ये ये. आम्ही बघा छान छान रेडी होऊन ना फोटो काढायला चाललोय. तुम्हाला पण दाखवेन फोटोज काढलेले. पूर्ण फॅमिली अशी रेड मध्ये रेडी झाली आहे. Veera
दाखव. वाढला आमचा रेनडियर.
इकडे बघ, इकडे बघ.
आज मी आईला माझ्यासाठी वेस्टर्न कपडे घालायला लावले आणि तिला ते खरंच खूप छान दिसत होते. तर असा होता आमच्या वीराचा पहिला Christmas. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.